गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस, शनिवार आहे. पौष कृष्ण पक्ष पंचमी आहे, शके एकोणीसशे सेहेचाळीस. साडे दहा वाजता ओहोटी आहे. आता ओहोटी चालू आहे. भरपूर पर्यटक आलेत, गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या. मी आज परत सगळी हॉटेल फुल जाणार आहेत, म्हणून म्हणलं सोमवारपासून या. सोमवार ते शुक्रवार साधारणतः कुणीही नसतं. बुधवारी तर अक्षरशः चुकली माकली एखादी गाडी दिसते. गाड्या चालू कंटिन्युअस. हा समुद्र सगळा आत गेलेला आहे. बीच थोडा मोठा झालाय. या बीचवरती आज यावर्षी वाळू येऊन पडली आहे, त्याच्यामुळे पाणी जे आहे, I am sorry, वाळू निघाली आहे या बीचवरची, खरवडली गेलेली आहे या पावसाळ्यामध्ये, मागच्या पावसाळ्यात. तर त्याच्यामुळे हा खडक वर आलेत आणि शिवाय पाणी जे आहे ते वरपर्यंत येतं.
खडक जास्त दिसतात.
नाहीतर ओहोटीला हा बीच इतका लांब जातो, इतका आत गेलेला असतो ना, तिथं जायची सुद्धा मजा वाटते, एवढा आत गेलेला असतो. त्या मानाने हल्ली काहीच जात नाही. आणि इथं जे खडक आहेत ना, या खडकातनं हल्ली पलीकडे पास होता येत नाही. पूर्वी आरामात या खडकांमधनं पास होता येत होतं. तर इतके इतकं वाळू इथली धूप झालेली आहे, म्हणजे निघून गेलेली आहे. समुद्राने वाळू सगळी काढून घेतलेली आहे. ओके, निफ्टी आता रेंज बाउंड झालेला आहे. तो आता या रेंजमध्ये किती दिवस फिरतोय बघायचं. याला अक्युमुलेशनची वेळ म्हणतात. म्हणजे तुम्ही तुमचे शेअर्स अक्युमुलेट करू शकता, थोडे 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 थोडे. तुम्ही जर का शेअर्सची, ई टी एफची, सोन्या चांदीची लिस्ट जर का तयार केली असेल तर काय भावाला घ्यायचा आहे हे निश्चित करा. जर तुम्ही चार्ट्स पाहिले तर तुम्हाला भाव कळतात की कुठल्या भावाला सपोर्ट आहे. सपोर्ट म्हणजे काय, त्या ठिकाणी निफ्टीनी बऱ्याच वेळा, चार्टमध्ये सांगतोय, निफ्टीनी बऱ्याच वेळा टच केलेलं असतं त्या भावाला आणि तिथनं तो परत फिरलेला असतो.
वरच्या बाजूला, तर त्याला सपोर्ट म्हणतात. तर अशी सपोर्टची ठिकाणं काढून घ्या. सपोर्ट कधी हॉरिझॉन्टल लाईनमध्ये असतो, कधी तिरक्या लाईनमध्ये असतो. त्याचे वेगवेगळे फॉर्म्युले आहेत, पण आपल्याला काय फार डीप जायची गरज नाही. आपल्याला आडवा आणि तिरका एखादा सपोर्ट मिळाला बास झालं. दोन्ही मिळतात असं नाही, कुठलाही एक मिळाला तरी बास झालं. तर तो मेजर असून द्या, कमीत कमी दोन वेळा टच करू केलेला असून द्या. त्या सपोर्ट लाईनला दोन वेळा टच केलेला जर का असेल ना, तर तुम्हाला ते परफेक्टली लक्षात येतं की बाबा हा सपोर्ट आहे. तीन वेळा किंवा अधिक वेळा केलं असेल तर खूपच उत्तम. तशाच प्रकारे रेजिस्टन्स याच्या बरोबर उलट काम करतो. म्हणजे कसं की एका लाईनला जाऊन वर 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 शेअर्सची प्राइस चढत जाते आणि एका ठिकाणी येऊन ती थांबते आणि ती रिव्हर्स होते, म्हणजे खाली शेअर यायला लागतो. असं जिथं दोन वेळा तीन वेळा घडतं त्या ठिकाणी रेजिस्टन्स तयार होतो. तर तुम्ही आत्ता जी सपोर्टची लाईन आपण पहिल्यांदा पाहिली, तिथं जर का अलीकडे तुम्ही पाहिलं असेल तर तिथं रेजिस्टन्स सुद्धा तुम्हाला मिळेल त्याच लाईनला. तर शेअर खालपासनं वर जातो वर जातो आणि आपली जी लाईन आहे त्या लाईनला येऊन टेकतो आणि परत खाली जातो. याचं कारण असतं बाजारामधले ट्रेडर्स, धीर न धरवणारी मंडळी आणि ज्यांना प्रॉफिट काढायचा आहे थोड्या कालावधीत अशी मंडळी. तर हे काय करतात, शेअर थोडा वर चढला की विकून टाकतात. काही जण प्रॉफिट काढताना पाच दहा टक्केच प्रॉफिट काढतात आणि लॉस काढताना मात्र ते वीस वीस टक्के, तीस तीस टक्के, पन्नास पन्नास टक्के वाट बघतात. तर शेअर विकत घेताना आपण तो लॉंग टर्म साठीच घेतला हे लक्षात ठेवायचं. अजिबात शॉर्ट टर्मचा विचार करायचा नाही. आपल्याला जर पन्नास टक्के फायदा मिळाला, तीस चाळीस टक्के फायदा मिळाला तर आपण विकण्याचा विचार करू शकतो, पण तेही काही शेअर्स किंवा काही ई टी एफ मध्येच, सर्व ठिकाणी नाही. बाजारचा ट्रेंड आपण नक्की बघायचा आहे त्याच्यामध्ये. बाजारचा ट्रेंड जर का पॉझिटिव्ह असेल तर विकायची गरज नसते जोपर्यंत तो ट्रेंड बदलत नाही. तर हा ट्रेंड कसा बघायचा त्याचाही एक सोपा फॉर्म्युला आहे. तुम्ही जर का ट्रेडिंग व्ह्यू डॉट इन ह्या वेबसाईटवर गेलात किंवा तुमचा जर का ब्रोकर असेल आणि त्याच्यामध्ये ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट असेल तर तो चार्ट शोधा आणि त्याच्यामध्ये एफ नावाची खूण असते. एफ म्हणजे फॉर्म्युला. तर त्या फॉर्म्युल्याच्या खुणेवरती टिक करा आणि तिथं सुपर ट्रेंड नावाचा एक फॉर्म्युला असतो, तो शोधून काढा. तर सुपर ट्रेंड जो आहे हा तुम्हाला ट्रेंड दाखवतो आणि हा ट्रेंड हा तुम्हाला लॉंग टर्मला दाखवतो. शॉर्ट टर्मला याच्या ट्रेंडचा फारसा फायदा होत नाही, कारण तो करेक्ट दाखवेल याची गॅरंटी नसते. पण लॉंग टर्म म्हणजे याच्यामध्ये डेट रेंज म्हणून खालच्या डाव्या हाताच्या टोकाला तुम्हाला दुसरा एक फॉर्म्युला सापडेल. तर त्याच्यावर क्लिक केलं तर थ्री इयर्स लावा. मोबाईलमध्ये लावणार असेल थ्री इयर्स लावा, तुम्हाला डे लावण्याची गरज नाही त्याच्यामध्ये. तर ॲटोमॅटिकली वरच्या बाजूला डब्ल्यू येतं डाव्या हाताच्या कोपऱ्यात आणि थ्री इयर्स म्हणजे तीन वर्षाचा चार्ट तुम्हाला ओपन केला जातो आणि त्याच्यामध्ये डब्ल्यू म्हणजे वीकली त्याच्यामध्ये कॅन्डल दिसते तुम्हाला. तर ही जी वीकली कॅन्डल आहे तर ती एक वीकची कॅन्डल असते, म्हणजे सोमवार ते शुक्रवार या वीकची ती कॅन्डल असते. आणि त्या कॅन्डलमध्ये तुम्हाला सुपर ट्रेंड हा जो दिसतो हा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दिसतो. लाल सुपर ट्रेंड दिसला तर तो निगेटिव्ह आहे, तो वरच्या बाजूला असतो, आणि ग्रीन सुपर ट्रेंड दिसला तर तो खालच्या बाजूला असतो आणि तो पॉझिटिव्ह असतो. तर तुम्हाला याच्यावरनं ट्रेंड काय चालू आहे हे कळतं. म्हणजे ट्रेंड हा पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, हे हे त्याच्यावरनं तुम्हाला कळू शकतं आणि तसा तुम्हाला ट्रेड घेता येतो. म्हणजे तुमच्या शेअर्समध्ये ट्रेड घेण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. अर्थात आपण ट्रेडिंग करत नाही. ट्रेड म्हणजे मी तुम्हाला खरेदी किंवा विक्री या अर्थी म्हणलेलो आहे. म्हणजे जर सुपर ट्रेंड निगेटिव्ह झाला तर तुम्ही तुमचे शेअर्स विकू शकता. हा एकच फॉर्म्युला आहे, पण त्याला तुम्हाला कमीत कमी तीन वर्ष आणि वीकली कॅन्डल लावावी लागेल. त्याच्यामध्ये जर सुपर ट्रेंड निगेटिव्ह झाला तरच तुम्ही विकू शकता, नाहीतर पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला विकण्याची आवश्यकता नाही. आणि निगेटिव्हवरनं पॉझिटिव्ह झाला तर ती खरेदीची वेळ असते. पण खरेदीची वेळ आपण त्याच्यावरनं न ठरवता आपण सपोर्ट लेवलवरती आणि साधारणतः इयरली लोच्या आसपास आणि पीई तीसच्या आसपास असेल तर आपण खरेदीची आपण खरेदी करायला तिथं सुरुवात करू शकतो. तुम्हाला काही या बाबतीत शंका असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज आपण एक अजून नवीन थेअरी पाहिली, सुपर ट्रेंड, रेजिस्टन्स पाहिला, त्याच्यानंतर सपोर्ट पाहिला. आत्ता तर खरेदीची वेळ आहे, तर जेवढी खरेदी करता येईल, तुमच्याकडे जेवढं कॅपिटल असेल त्याच्यामध्ये पाच सहा भाग करून तुम्ही खरेदी करा. ज्यांनी आता घेतलेले नसतील, अजिबात शेअर्स घेतलेले नसतील, त्यांनी पाच सहा I am sorry त्यांनी चाळीस टक्के शेअर्स किंवा ई टी एफ किंवा सोनं चांदी हे आता तुमच्या पोर्टफोलिओच्या लेवलला इंडिव्हिज्युअल तुम्ही जर का तुमचा एक लाखाचा पोर्टफोलिओ असेल तर त्याच्यातले प्र दहा शेअर्स तुम्ही जर का विकत घेणार असाल तर प्रत्येक शेअरला दहा हजार रुपये येतात. तर तुम्ही आत्ता चार हजार रुपयाचे शेअर विकत घ्या. अर्थात एक लाखाचा पोर्टफोलिओ हा पोर्टफोलिओ म्हणताच येत नाही, ते खेळणं झालं. तुमचा पोर्टफोलिओ हा कमीत कमी दहा लाखाचा पाहिजे आणि त्याच्यामध्ये साधारणतः बारा शेअर्स अपेक्षित आहेत. पंधरापेक्षा पुढं जाऊ नका. शेअर तुम्हाला हे त्याचा मागोवा घेता येत नाही, ज्याला आपण फॉलोअप म्हणतो तो घेता येत नाही आणि घेताना फार डोक्याचा भुंगा होतो घ्यायला गेलात तर. त्याच्यामुळे साधारण बारा शेअर्सच्या आसपास प्रत्येकजण ट्रॅक करू शकतो आपापले शेअर्स. आणि आत्तापासनं शेअर्स शोधायच्या प्रयत्नात राहा. कसे शोधायचे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर ते बघून घ्या. म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघता येऊ शकतात, नवीन नवीन शेअर्स शोधता येऊ शकतात. हे शोधणं तसं सोपं काम नसतं. एखादा शेअर शेअर सापडायला तुम्हाला महिना जातो, महिना महिना सुद्धा जाऊ शकतो. एकदा तुमच्याकडे एक पंधरा वीस शेअर जमले की पुढचा शेअर सापडायला तुम्हाला काही महिने सुद्धा जाऊ शकतात. पण शोधत राहिलात तर मिळत राहतात. तर तुमचे शेअर्स तुम्ही गोळा गोळा करत राहा. अजिबात कुणालाही सांगू नका शेअर्स. त्याचं कारण खूप वेगळं आहे, ते कधीतरी मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. आत्ताची ही वेळ नाही. आत्ता फक्त शेअर्स गोळा करत राहा आणि आत्ता ॲक्युमुलेशनची वेळ असल्या कारणाने शेअर्स घेत राहा. तुम्हाला टी व्हीवाले, बाकीचे इतर भविष्यवेत्ता, त्याच्यानंतर मार्केटमधले वेगवेगळे व्हिडिओ एक्सपर्ट्स हे तुम्हाला सांगत राहतील की मार्केट धडामकन पडणार आहे. पण त्या धडामकन पडण्याकरता पडल्यानंतर आपण विकत घेण्याकरता आपल्या इन्व्हेस्टमेंटचा काही पोर्शन कायम बाजूला ठेवणार आहोत. त्याच्यामुळे त्याच्यातही घाबरू नका आणि सरासरीने आपली शेअर्सची प्राइस त्याच्यामध्ये कमीच होईल. आणि आपण चांगले शेअर्स निवडत असल्या कारणाने आपल्याला भीती नसते. तो शेअर कधी ना कधीतरी वर जाणारच आहे. कधी ना कधीतरी म्हणजे असं नाही की पाच वर्षांनी वर जाणार, तो सहा महिने, आठ महिने, दोन तीन महिने असा वर जाणारच आहे, लवकरात लवकर वर जाणार आहे. तर त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नसतं. फक्त शेअर चांगले निवडत राहणं हा याच्यामधला महत्त्वाचा पार्ट आहे. आणि शेअर कधी विकायचा हेही आपण नंतर कधीतरी बघू. आज थोडक्यात त्याच्याबद्दल माहितीही पाहिलेली आपण. तर एक्झॅक्टली कधी विकायचा, कसा विकायचा हेही आपण नंतर कुठल्या तरी पार्टमध्ये बघू. आत्ता तर ॲक्युमुलेशनची वेळ आहे, त्याच्यामुळे मग शेअर विकत घ्यायचे आहेत. त्याच्याकरता तुमच्याकडे निवडलेले शेअर पाहिजेत आणि जर हे निवडलेले शेअर तुमच्याकडे असतील तर घेत राहा. चला, वीकेंड एन्जॉय करा. शनिवार रविवार मस्त एन्जॉय करा. बहुतेक जणांना सुट्टी असते शनिवार रविवार, कुठंतरी फिरायला जातात, तर एन्जॉय करत राहा. Bye, good day, see you. आणि या फिरायला लवकर. <laughs> सोमवार ते शुक्रवार, सोमवार ते बुधवारच, दोन तीन दिवस तर फिरायला लागतील ना. शनिवारी आणि रविवारी प्रचंड गर्दी होते, सगळीकडे ट्रॅफिक जाम होतं, नुसती गर्दी गर्दी गर्दी, मग त्यात काय अर्थ नाही राहत. चलो, bye, good day, see you.